नमस्कार, गुड मॉर्निंग. तर हा आज व्हिडिओ मी असं सहज बसल्या बसल्या केला, कारण मी बसले होते आणि चिमण्यांचा इतका आवाज मस्त येत होता आणि असे दोन तीन चिमण्या व्यवस्थित छान खेळत होत्या, म्हणून म्हणलं व्हिडिओ घ्यावा त्याचा. आणि भरपूर प्रकारे काय झाले, चिमण्याच्या ब कुठं बघायलाच भेटेना झालेत. पुस्तकात बघितल्या झालं, लहान मुलांना तर असं बाहेर चिमण्याच बघायला भेटत नाही. खेडेगावात ते ठीक आहे, पण शहरातले तर चिमण्या दिसतच नाहीत. मी तर खूप दिवसांना असं चिमण्या बघितलेत. हा आहेत, पण असं भरपूर जास्त प्रमाणात नाहीत, थोडक्यात आढळून येतात. तर त्यासाठी हा मी व्हिडिओ घेतला आहे. त्यानंतर मी त्यांना थोडीशी ज्वारी धान्य टाकून दिलं. वाट बघत बसलेला, आता येतील खायला, मग येतील, पण भरपूर वेळाने त्या खायला खाली आल्या. एक आली गेली, पण थो थोड्याशा खेळल्या, नंतर खाली येण्याचा प्रयत्न केला त्यांनी. हे बघ किती छान खेळतात, खूप मस्त वाटतं तसं बघायला. बघा छान असं खेळत होते चिमण्या सगळ्याच. हे बघा कसे खेळतात. घराच्या आत येतात चिमण्या. असं मा चिमण्या भरपूर माणसं येतात, असं म्हणजे घराच्या आत येऊन खाणं पिणं म्हणा, भरपूर प्रमाणात आत येते ते. आता बघा हळूहळू एक एक खायला लागलेत, खाते जाते खाते जाते. आता दुसऱ्या पण येतील तिच्यासोबत. मस्त असं त्यांचा खेळ चालू होता. आणि आपण जे डोळ्यानं बघतोय तेही म्हणलं दुसऱ्यांनाही दाखवावं. काय काय लहान मुलांना माहीत पण नाही चिमण्याशी काय.